मित्रांनो, ही काही पहिली वेळ नाही, परंतु अत्यंत महत्त्वाची अशी घटना आहे आणि खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे पूर्ण व्हिडिओ पहा. मित्रांनो, मराठा समाज असेल, ओबीसी समाज असेल, हे दोनही समाज लक्षात ठेवा, हे दोनही समाज आज वैदिक ब्राह्मणी सनातनी व्यवस्थेचे गुलाम आहेत. मी हे अगदी पहिल्यापासून परखडपणे मांडत आहे, कारण मी या दोनही समाजाचा भाग आहे. आणि अशामध्ये जी सत्यशोधक चळवळ उभा राहिली, संभाजी ब्रिगेडची चळवळ उभा राहिली, शिवधर्माची चळवळ उभा राहिली, मित्रांनो ही अत्यंत महत्त्वाची आहे. आणि या अगोदर शिवधर्म पद्धतीने अनेक लग्न झालेले आहेत आणि या अनेक लग्नामध्ये बाबासाहेबांचे विचार आलेले आहेत, बाबासाहेबांचा फोटो आलेला आहे. आणि मित्रांनो, अशामध्ये आज कुठंतरी ही चळवळ मागं पडत आहे की काय, आणि अशामध्ये आमचे मित्र संभाजी ब्रिगेडचे ज्येष्ठ कार्यकर्ते सतीश काळे यांच्या मुलीचं लग्न आहे आणि त्या लग्नपत्रिकेवर बाबासाहेबांचं एक वाक्य आहे, आकाशातील ग्रह तारे जर माझं भविष्य ठरवत असतील तर माझ्या मेंदूचा आणि माझ्या मनगटाचा काय उपयोग, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचबरोबर महात्मा फुलेंचं एक वाक्य आहे, कोणताही धर्म ईश्वराने निर्माण केलेला नाही, चातुर्वर्ण्य व जातीभेद ही निर्मिती मानवाचीच आहे. महात्मा फुले, शाहू महाराज आणि बाबासाहेब एकीकडे आणि मित्रांनो राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज असा हा भव्य दिव्य शिवविवाह सोहळा मित्रांनो कळंब तालुक्यामध्ये घडत आहे, संपन्न होत आहे. आणि आपण सर्वांनी ज्यांना शक्य होईल त्या सर्वांनी या शिवविवाह सोहळ्याला उपस्थित राहावं. मित्रांनो, शिवधर्माची संकल्पना ही अत्यंत अत्यंत प्राचीन अशी संकल्पना आहे. वेदपूर्व काळामध्ये, वैदिक काळाच्या अगोदर सुद्धा येथील मातीमध्ये एक अस्सल धर्म होता, एक संपन्न अशी संस्कृती या देशामध्ये, या भूमीमध्ये नांदत होती. आणि मित्रांनो, ती संस्कृती म्हणजे शिवसंस्कृती होय. आणि या शिवसंस्कृतीचं पुनरुज्जीवन करणारा शिवधर्म, ज्यामध्ये सर्वांना स्थान आहे, ज्यामध्ये भगवान शंकरापासून तथागत गौतम बुद्धांपासून प्रभू रामचंद्रांपासून प्रत्येक महामानवांना आणि साधू संतांना स्थान आहे. जे जे आपले पूर्वज झालेले आहेत, जे जे आपले महान पूर्वज झालेले आहेत, वर्धमान महावीर असतील, तथागत गौतम बुद्ध असतील, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, प्रभू रामचंद्र, भगवान शंकर या सर्वांना मानणारा शिवधर्म आहे. आणि मित्रांनो, खास करून वारकरी साधू संतांचा जो संपन्न विचार आहे, सर्वा घटी राम, समता, विष्णुमय जग, वैष्णवांचा धर्म, भेदाभेद भ्रम अमंगळ खल्विदम ब्रह्म, ही जी संकल्पना आहे, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी, ही जी वारकरी साधू संतांची संपन्न भूमिका आहे, हा जो संपन्न वारसा आहे, जो विचारांचा वारसा आहे, जो सर्वांना सोबत घेऊन चालणारा वारसा आहे, सर्वाभूती समदृष्टी हीच भक्ती गोमटी, हा जो तुकाराम महाराजांचा संदेश आहे, या संदेशाचं पालन करणारी, आचरण करणारी महाराष्ट्रातील एकमेव संघटना म्हणजे मित्रांनो संभाजी ब्रिगेड आहे. खरं तर वारकरी साधू संतांचा असा संपन्न वारसा जपण्याची, चालवण्याची जिम्मेदारी ही वारकरी संप्रदायावर होती, कीर्तनकारावर होती, प्रवचनकारावर होती. परंतु या लोकांनी ही परंपरा, हा विचार झटकून टाकलेला आहे, सोडून दिलेला आहे आणि हे सर्व पोटार्थी झालेले आहेत. पोटासाठी संत झालेत कलित बहुत, या मार्गावर हे चाललेले आहेत. परंतु तुकाराम महाराजांचा जो अस्सल वारसा आहे, जो आचरणाचा वारसा आहे, बोले तैसा चाले त्याची वंदीन पावले, हा जो वारसा आहे, हा वारसा संभाजी ब्रिगेडचे कार्यकर्ते सतीश काळे चालवताना दिसत आहेत. आणि त्यांच्या लग्नपत्रिकेवर महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, बाबासाहेबांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो, त्यांचा विचार झळकताना दिसत आहे, तो आचरणामध्ये येत आहे. आणि मित्रांनो, ही खूप मोठी क्रांतिकारी घटना आहे. आपल्याला फार पुढं जायचं आहे. अजूनही लोकांच्या मनामधून जातीभेद जायला तयार नाही. जेवढ्या जाती आहेत, जेवढे धर्म आहेत, हे मानवनिर्मित आहेत. निसर्गाने हे तयार केलेले नाहीत. निसर्गाने फक्त माणूस तयार केलेला आहे. आणि हीच मांडणी सर्व वारकरी साधू संतांनी केलेली आहे, हीच मांडणी महामानवांनी केलेली आहे. त्यामुळे महामानवांच्या, साधू संतांच्या मार्गावर चला आणि त्यासाठी हा एक आदर्श अस्सल साधू संतांच्या विचारांचा, महामानवांच्या विचारांचा विवाह सोहळा संपन्न होत आहेत. या विवाह सोहळ्यासाठी खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.